Shri Swami Samarth. देव तुम्हाला सांगत आहे, पुढचे दोन ते तीन मिनिटे तुझ्या जीवनाच्या कथेतील एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यामध्ये तुझं नशीब कायमचे बदलू शकते. आता तुझे वाट पाहण्याचे दिवस संपले. वर्षानुवर्षे तुला रडणारी प्रत्येक नकारात्मक गोष्ट नाहीशी होईल आणि तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. हा थोडासा वेळ देवाला दे. देवाकडे तुझ्या नशिबाचे रहस्य आहे, जे तुम्हाला आतापर्यंत माहीत असल्यापेक्षा खूप वेगळे आहे. कृपया मी तुम्हाला विनंती करतो, हा व्हिडिओ घाईघाईने नाकारू नका, कारण यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुम्ही तुमच्या जीवनातील एक नवीन शक्तिशाली नवीन अध्याय आता प्रवेश करत आहेत. घाबरू नका, तुमची स्वप्ने पूर्ण होतील, तुमचे आशीर्वाद वाढतील. संपूर्ण विश्वात निर्मिती करणाऱ्या देव आज तुला एक प्रभावी वचन द्यायला आला आहे. ऐकलेल्या प्रमाणात संपत्तीचे आश्चर्य पुढील दिवसात घडू नये. देव म्हणतो, देवाचे आशीर्वाद बहुविध आहेत आणि चारित्र्यामध्ये परिवर्तनशील आहेत. ते अनन्य नाही आणि सर्व गोष्टी पूर्ण करण्याचे तुम्ही कधीही विचारात घेतलेल्या ताज्या शक्यतांचा खिडक्या उघडण्याची आणि तुम्हाला सौभाग्याचे संरक्षणात्मक कवचात बांधून ठेवायचे, तुमचे जीवन आपुलकीने भरण्याची क्षमता माझ्याकडे आहे. तुम्हाला जे काही ताण देत आहे त्यापेक्षा मी मोठा आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहताना तुम्ही काहीतरी अनोखे बनवण्याच्या मार्गावर आहात याची जाणीव ठेवा, कारण तो तुमच्यासमोर आलेला व्हिडिओतील शब्दांच्या पलीकडे आहे. हा एक करार आहे जो काय कायम ठेवल्यास परिवर्तनास मोठा पुरे. तुमच्या चिंतेने वचन आणि तुमच्या अंतःकरणात प्रतिध्वनी होत असल्याचे चिंते हे सदन घर सोडा. देव म्हणतो, सर्व शक्तिमान आराधांच्या तेजाने प्रकाशित झालेल्या एका नव्या विभागाचा उजाड द्या. सांसारिक समृद्धीपासून ते आध्यात्मिक वैभवापर्यंत सर्व अभिव्यक्तीमध्ये भाग्याने भरलेले जीवन तुमच्याकडे आहे. ऊर्जा आणि जोमाने भरलेले जीवन जे एखाद्या शक्तिशाली प्रवाहाप्रमाणे तुमच्या नसांमधून वाहते. तुम्हाला देवाचा आशीर्वाद हवा असल्यास स्वामी शयना मोदर बनाय नमः टाईप करा. आणि आता आपला हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा. स्वामींची नावा नामावली सुरू होत आहे, ज्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी सांगतात, एक जीवन आहे जे आनंदात भिजलेले आहे. आनंदाचा एक स्रोत आहे जो आतून गोल आणि यापेक्षा तुमच्या आत्म्याला खायला देतो. या प्रकाशात प्रिय दर्शक कोण, मी तुम्हाला विनंती करतो की मी काय म्हणतो याकडे लक्ष द्या आणि या व्हिडिओमध्ये असलेली मोठी क्षमता लक्षात ठेवा. तुमच्याकडे आर्थिक ताणतणाव नसल्याने जीवन बदलणार या लाभांनी भरलेले आणि नवीन मार्गाशी भक्तीशी उबदार प्रकाशात आणि स्वर्गीय कृपेने भिजलेल्या भगवंताचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्याकडे दोन मिनिटे आहे. परमेश्वराच्या दयाळू हाताने झालेल्या भविष्याक्षणी उघडले आहे, म्हणून ते स्वीकारा, कारण त्यात तुमच्या जीवनाचा मार्ग बदलण्याची क्षमता आहे. जर तुझा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. देव घोषित करतो, अखंड समर्थपणाने मी तुमची प्रत्येक शेवटची अवस्था, चीड, समस्या आणि त्रास दूर करण्याची शपथ घेतो. कठोर आरोग्य, अंतिम परिपूर्णता आणि कोणताही सीमा नसलेली श्वासात शांतता भरपूर भेटवस्तू, परिश्रमपूर्वक बदलू शब्दांच्या पलीकडे. तुमच्यासाठी माझी भक्ती एक अखंड अथांग विहीर आहे जी कधीही थांबत नाही. तुझ्या चैतन्यास पोषण करते आणि तुला कोमल सांत्वन देणारी मिठी गुंडाळते. तुझ्या प्रिय अस्तित्वात, माझ्या प्रिय बाळा, अस्तित्वाच्या जगात तुझे नीती जोडते आणि अंतःकरण सुसंवादाने धड घडते. अशा जगात कोणीतरी राहतो ज्यांचे हृदय तुमच्यासाठी भावनांच्या मैफिलीने प्रतिध्वनित होते, प्रेमाच्या तेजाने उजळून निघालेल्या आपुलकीने भरलेले आणि तुमच्या जीवनाचा अभि अविभाज्य भाग बनण्याच्या अतूट इच्छेने चाललेल्या रस्त्यावरून चालतात. तुमच्या तुमच्या परमेश्वरावर विश्वास असल्यास स्वामी सेना मो मंत्राय नमः टाईप करा. देव म्हणतो, तुमच्यावर त्यांच्या अखंड आणि जगाच्या पलीकडे असलेले प्रेम आहे आणि त्यांना मर्यादित नाही. हे प्रेम इतके खोल आहे की ते त्यांच्या अस्तित्वातील प्रत्येक तंतूंमध्ये शिरते. त्यांच्या हृदयातील रखरखीत भूषणांना जीवन देणारी नदींचे पोषण देत ते तुमच्याबद्दल त्यांचे प्रेम व्यक्त करू इच्छितात.
त्यांना तुमची किती काळजी आहे हे देखील दाखवायचे आहे आणि त्यांच्या आत्म्याच्या तळापासून तुमच्याशी एक वचनबद्धता व्यक्त करायची आहे जी सर्व प्रतिद्वंद्वे थोडी. हे मोठ्याने घोषित करा, माझ्या आर्थिक परिस्थितीचा प्रचंड विस्तारामध्ये एक प्रचंड आणि रोमांचकारी क्रांती सुरू होईल. श्री swami samarth.